आज कंप्लीट एक महिना झालं संतोष अण्णा देशमुख यांच्या या हत्याकांडाच्या प्रकरणाला आणि यामध्ये नवनवीन अपडेट्स, नवनवीन घडामोडी, मुख्य आरोपी पकडून त्यांच्यावर चार्जशीट दाखल करून पुरावे सादर गोळा करून न्यायालयामध्ये दाखवून त्यांच्यावर चार्जशीट दाखल करून सुनावणी, त्यांच्याविषयी शिक्षा संपूर्ण हे होण्याच्या अगोदरच मध्येच थोडस या प्रकरणाला वेगळं वेगळं वळण लागतंय का काय असं वाटतंय. कारण प्रत्येक ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा आणि या विरुद्ध त्यांनी न्याय न्याय मिळावा, आरोपींना पकडावं यासाठी त्यांनी मराठा क्रांती मोर्चा जिथं तिथं जिल्ह्यावाईज काढायला सुरुवात केली आणि त्याच विरुद्ध ओबीसी मोर्चा मुंडे समर्थक आक्रमक भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हाकेंच्या सभेमध्ये डायरेक्ट खरात यांनी वाल्मिक कराड यांची बाजू घेऊ नका म्हणून त्यांचं भाषणही रोखलेलं आपण पाहिलं. आजी अजितदादांची आता प्रेस कॉन्फरन्स सुद्धा झाली आणि या विषयावर आता नक्की काय बोलले, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती काय म्हणले, या अगोदरच आता जे जो मुद्दा आहे जो की आता आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये, तो मुद्दा एकच आहे आणि सरळ सरळ आहे. या प्रकरणामध्ये नवनवीन विषय काय येत आहेत? आता सोनीवरती चालणारी सीआयडी सिरियल असेल, त्यामधील ऍक्ट्रेस असतील, आता ती टीम बीड जिल्ह्यामध्ये बोलवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट घेणार आहेत. आणि नेमकं हे का विषय आलाय, यामागे सत्य काय, नेमकं इथपर्यंत जाण्यासाठी नेमकं या केसेसमध्ये घडलंय काय असं, हेच आपण आता पाहणार आहोत. या अगोदर पंकजाताईंनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं आपल्याला काल की संतोष अण्णा देशमुख या प्रकरणावरती वारंवार मी वक्तव्य करणं, रोज उठणं आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकार परिषदेमध्ये मी वारंवार याच विषयावरती बोलणं हे कुठेतरी संशय घेतल्यास्पद वाटू शकतं. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी रिक्वेस्ट केली होती की S I T C I D न्यायालयीन चौकशी या प्रकरणामध्ये करा आणि जे कोणी मुख्य आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा करा, अशी मागणी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आणि त्यांनी त्या मागणीला मान दिला आणि त्यांनी लागलीच संपूर्ण ही केस तपासामध्ये हाताळायला तातडीने फास्ट ट्रॅकमध्ये सुरुवात केली. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विश्वास ठेवणं हे खूप महत्वाचं आहे, कारण पक्षाचे महाराष्ट्रातील बीजेपी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते आणि मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि या तपासाच्या प्रक्रियेला पाहून असं तरी मला वाटतं की लागलीच काही ना काही दिवसामध्ये आपल्याला हा तपासाचा पूर्ण तपशील आपल्या समोर राहील. आणि रोजच उठून जर आपण यावरती काही ना काही वक्तव्य करत राहाल तर कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या भूमिकेवरती कुठेतरी आपण संशय घेतोय, आपल्याला या तपासावरती विश्वास नाही, या टीमवरती विश्वास नाही असं दिसून येईल. माझी प्रामाणिक भूमिका आहे की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळायलाच पाहिजे आणि जे कोणी मुख्य आरोपी त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. परंतु तुम्ही रोज उठून मला विचारणं, मी रोज उठून तुम्हाला काहीतरी सांगणं, यावरून दुसरीकडेच कुठेतरी वळण जाऊ शकतं. त्यामुळे मी रोज उठून बोलत नाही. मी माझ्या पद मी माझा पदभार सांभाळते आणि त्यामध्ये काम माझं चालू आहे. काही दिवस मी या प्रकरणावर काय निकाल लागतोय हे पाहणार आहे, नंतर अजून माझी भूमिका स्पष्ट करेल. हे पंकजाताईंनी स्पष्टीकरण आपल्याला दिलं होतं.
परंतु आज पैठण येथे सुरेश अण्णा धस यांनी मराठा क्रांती मोर्चा निघाला आणि त्या त्यावेळेस त्या भाषणामध्ये जे बोलले अण्णा, त्यामध्ये वाल्मिक कराड यांच्यावरती त्यांनी भाषण केलं आणि संपूर्ण पेपरवरती प्रॉपर्टीचे नाव, कोणाच्या नावे किती प्रॉपर्टी, पाच कोटीचा एक गाला, असे सात गाले, आठवा गाला विष्णू चाटेच्या बहिणीच्या नावे, असे संपूर्ण गाले, जाधव त्यांची दुसरी पत्नी वाल्मिक कराडांची, तिच्या नावे सात गाले, असं बरचसं काही त्यांनी प्रॉपर्टीचे नाव आज पैठणच्या मोर्चामध्ये त्यांनी जाहीर केले. आणि यावरून त्यांनी एक टोला दिला की मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना मी उद्या भेट भेटणार आहे आणि Savdhaan India, crime patrol, C I D G की सोनीवरती दंगलवरती सीआयडी आहे, A C P Pradyumna, Abhijit, Daya, doctor Tarika, doctor Salunke, he G team आहे संपूर्ण, श्रेया, सावधान इंडियामधील पोलीस असतील, ही जे ज्या पद्धतीनं काम करतात एका घंट्यामध्येच संपूर्ण केसेसचा उलगडा करतात आणि जे मुख्य आरोपी त्याला कसं ना कसं तरी शोधून छोट्या छोट्या गोष्टींवरून तपास काढून त्यांना जेलबंद करतात, फाशीच्या शिक्षेपर्यंत नेतात. हे आपण संपूर्ण सीआयडी मालिका आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय आणि सर्वांची ती आवडती मालिका आहे. आज सुरेश अण्णा धस यांनी तेच पैठणमध्ये माऊलींच्या दरबारामध्ये माऊलींचं नाव घेऊन, एकनाथ महाराजांचं नाव घेऊन, संत एकनाथ महाराजांचं त्यांना नाव घेऊन शांतीचा संदेश देऊन त्यांनी आज तेथे वक्तव्य असं केलं की मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडे मी जाणार आहे. आता या स्टेटमेंटच्या अगोदरची पार्श्वभूमी काय, कशामुळे त्यांनी हे स्टेटमेंट केलं हे आपल्याला पाहिजे. त्यांनी स्टेटमेंट काय केलं की मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना मी भेटणार आहे आणि जी ऍक्ट्रेस आहेत सीआयडी टीमचे, सावधान इंडियाचे पोलीस असतील, त्यांना मी बीड जिल्ह्यामध्ये बोलवण्याची मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना मी मागणी करणार आहे आणि त्यांच्याकडे हा तपास द्यावा असंच मला तर वाटतंय आणि अशी मी मागणी देवेंद्र भाऊ फडणवीस यांना करणार आहे. आणि या वाक्यावरती स्मित हास्य जनतेमध्ये झालं. नेमकं आता हे <clears throat> असं वक्तव्य सुरेश अण्णा धस यांनी का केलं? सुरेश अण्णा धस यांना एस I T टीमवरती भरोसा नाही, सीआयडी टीमवरती भरोसा नाही, न्यायालयीन चौकशीवरती भरोसा नाही, कोर्ट न्यायालयावरती भरोसा नाही असं आपल्याला वाटतं का? म्हणूनच सुरेश अण्णा धस यांनी स्टेटमेंट असं केलं असावं असा प्रश्न निर्माण होतोय का? कारण वारंवार देवेंद्र भाऊ फडणवीस यांना भेटीमध्ये त्यांनी जिथं तिथं जिथं तिथं संधी भेटेल तिथं तिथं त्यांनी पुराव्यानिशी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी मुंडेंवरती बरेचसे टार्गेट करताना, आरोप करताना, प्रत्यारोप करताना, गंभीर वक्तव्य करताना आपल्याला दिसून आलं.
परंतु सीआयडीचा तपास तर हा जोमाने चालू आहे, परंतु महिना उलटून गेला, मोबाईल सापडले म्हणतायत, सीडीआर आहेत म्हणतात, व्हिडिओ आहे म्हणतात, कशाने हत्याकांड झालं ते ते सगळे वस शस्त्र अवजार सापडलेत म्हणतात, तरीही मुख्य आरोपींना तुम्ही का पकडत नाहीयेत, का तुम्ही पुरावे सादर करणार करत नाहीत, एवढा उशीर का लावताय, कोणाला तरी तुम्ही पाठीशी घालताय का, असा संशय येत असल्यामुळे आता पार्श्वभूमी ऐका, असा संशय येत असल्यामुळे, विलंब होत असल्यामुळे सुरेश अण्णा धस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आता यामध्ये मुख्य आरोपी कोण आहेत कोण नाहीत अजूनही डिक्लेअर केलेलं नाही, ठोस पुरावे अजूनही समोर आलेले नाहीत. त्यासाठी जनतेचं समाधान करण्यासाठी, देशमुख परिवाराला थोडासा धीर देण्यासाठी, महाराष्ट्राला थोडासा धीर देण्यासाठी सीआयडी असेल, एस I T असेल, न्यायालय असेल, संपूर्ण अधिकाऱ्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स मीटिंग घ्यायला पाहिजे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आतापर्यंत तपासामध्ये त्यांना काय हाती लागलंय काय नाही आणि त्यांना अजून काय शोधायचंय, नेमकं यामध्ये कोणावरती त्यांचं टार्गेट आहे, कोणाकडे ते पुरावे जात आहेत, हे संपूर्ण त्यांनी थोडंसं प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकार परिषदेमध्ये थोडंसं मांडायला पाहिजे. कारण थोडंसं समाधान वाटेल किंवा संतोष अण्णा देशमुख यांना कुठेतरी आता न्याय मिळण्याच्या मार्गावरती त्यांचा तपास दिसतोय आपल्याला त्या माहितीवरून, त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण ऐकलं तर, परंतु तसं आपल्याला अजून तर काही दिसत नाही. त्यामुळेच मराठा क्रांती मोर्चा हा आक्रमक भूमिकेत आपल्याला दिसतोय आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून लढा देताना आपल्याला दिसतोय. त्यामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये आहेत ते म्हणजे सुरेश अण्णा धस. सुरेश अण्णा धस यांनी सुरुवातीपासून मुंडेंवरती निशाणा साधताना आपण पाहिले. यामध्ये आता त्यांच्या हाती काय पुरावे आहेत, ते कशामुळे एवढे गंभीर आरोप करतायत, हे जे काय आहे ते आता हळूहळू डिक्लेअर होईल आणि त्यांच्याजवळ माझ्याजवळ प्रूफ आहेत, साक्षीदार आहेत असं सुरेश अण्णा धस यांनी ही वारंवार सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आता यामध्ये <clears throat> Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यावरून <clears throat> आणि वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती सध्या तरी आता तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही, त्यांचा सध्या एफ I R आहे तो खंडणीचा. आता त्या सीडीआर मध्ये त्यांच्या व्हॉइसची चौकशी होईल, तपासणी होईल, काय बोलले, संभाषण काय झालं हे होईल, यावरून बाकीचा पुढचा केसेसचा तपशील राहील. आता या संपूर्ण प्रकरणावरती पुढील अपडेट्स काय राहील हे आपण आपल्या चॅनलवरती पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. आणि सुप्रिया सुळे <clears throat> यांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलंय की वाल्मिक कराड यांच्यावरती एक वर्षापूर्वीच ईडीचा गुन्हा दाखल आहे. शंभर कोटींच्या वरती ज्याच्याकडे प्रॉपर्टी असेल त्याच्याकडे ईडी लागते, तरीही ती ईडी कोणी रोखली, का पुढे ती कारवाई झाली नाही, असा सुद्धा प्रश्न पुराव्यासहित आज सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा आज प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. प्रेस कॉन्फरन्समध्ये सोनवणे बाप्पा, राजेश देशमुख, जितेंद्र आव्हाड सर्वच होते.
धनंजय मुंडे यांची भूमिका स्पष्ट आहे, जे कोणी यामध्ये आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा करा. सर्वांची जिथं तिथं भूमिका स्पष्ट आहे. नेमकं या प्रकरणाला थोडंसं राजकीय वळण लागतंय का असा सुद्धा जनसामान्यांमध्ये शंकेचं वातावरण निर्माण झालंय. परंतु संतोष अण्णा देशमुख यांना न्याय हा मिळायला पाहिजे. यामध्ये सत्कार सत्कर्मच आहे. जो कोणी प्रामाणिक यामध्ये मुख्य आरोपींना पकडून शिक्षा देईल कुठेतरी त्याला चांगलंच कुठेतरी फळ मिळणार आहे. कारण संतोष अण्णा देशमुख यांना खूप निर्दयपणे मारण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर यामध्ये सत्य काय, असत्य काय, योग्य काय, अयोग्य काय ते आपल्याला समोर येईलच काही ना काही दिवसामध्ये. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका स्पष्ट आहे, पंकजाताईंची भूमिका स्पष्ट आहे, धनंजय मुंडे यांची भूमिका स्पष्ट आहे आणि एकीकडे मराठा क्रांती मोर्चा यांचंही आपल्याला सर्वांना माहितीच आहे. यामध्ये मुख्य विषय आहे संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा आणि तो मिळायलाच पाहिजे. आपल्या चॅनलवरती एक महिना झालं संतोष अण्णा देशमुख यांच्या अवतीभोवतीच आपल्या चॅनलवरती न्यूज चालते, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सध्या चर्चेचा विषय आहे ते म्हणजे बीड प्रकरण, बीड क्राईम. या व्यतिरिक्त कुठेच आपल्याला सोशल माध्यमांवरती न्यूज पाहायला कोणती भेटत नाहीये. त्यामुळे जोपर्यंत शेवटचा टोक, शेवटचा अंतिम निर्णय, जोपर्यंत चार्जशीट न्यायालयामध्ये सुनावणी होत नाही, आरोपींना शिक्षा सुनावणी होत नाही, तोपर्यंत हे प्रकरण असंच राहणार. आणि तसा जोर मराठी क्रांती मोर्चानी सुरेश अण्णांनी सुद्धा धरलेला आहे. जो कोणी यामध्ये मुख्य आरोपी असतील लवकरच पकडले जातील अशी आशा आहे. पाहू आपण नेक्स्ट न्यूज मध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.